कालच्या VCमधून संस्थांचे शिक्षक भरतीविषयी वेळापत्रक जाहीर झाले. वेळापत्रक जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काल VC शिक्षण आयुक्तांनी आयोजित केली होती. त्या VCमध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीबाबत कालबद्ध कार्यक्रम ठरवण्यात आला. त्या संदर्भात अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. मित्रांनो, दिनांक 9/1/2019 रोजी झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्समधील सूचना पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे. कालबद्ध असा कार्यक्रम ठरलेला आहे. अनेक उमेदवारांच्या मनामध्ये घालमेल आहे की शिक्षक भरती होणार की नाही, होणार की नाही. मित्रांनो, मात्र शिक्षण आयुक्तांनी या ठिकाणी पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती होण्यासाठी त्यांनी विडा उचललेला आहे. त्या संदर्भात दर आठवड्याला 8 दिवसाला या ठिकाणी VC आयोजित केली जाते आणि राज्यातील सर्व या ठिकाणी शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांची त्यांना दिलेल्या नेमून दिलेल्या कामांची या ठिकाणी झडती घेतली जाते. कितपत कामं शिल्लक राहिलेली आहेत त्याबाबत त्यांना पत्र काढून त्याबाबत सूचना दिल्या जातात. मित्रांनो, आपल्यासमोर आता 9/1/2019 रोजी झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्समधील सूचनानुसार 2019मध्ये पवित्र प्रणालीद्वारे होणाऱ्या शिक्षक भरतीसाठी पुढीलप्रमाणे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. तर पुढील वेळापत्रकाप्रमाणे ज्या संस्था सहशिक्षक शिक्षणसेवक पदे रिक्त आहेत त्या संस्थांनी बिंदू नामावली शिक्षणाधिकारी सहाय्यक आयुक्त यांच्याकडून मुदतीत तपासून घ्यावी व विहित मुदतीत पवित्र प्रणाली अपलोड करावी. संस्थांनी विहित मुदतीत कार्यवाही न केल्यास पद रिक्त राहिल्यास सर्वस्वी जबाबदार ती संस्था राहणार आहे. मित्रांनो, आता हे जे पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती वेळापत्रक आहे ते फक्त संस्थांसाठी आहे. मित्रांनो, महत्त्वाचं या ठिकाणी तुम्ही हा फरक समजावून घ्या, कारण जिल्हा परिषद आणि मनपा यांच्यासाठी जी भरती आहे ती लवकर होणार आहे आणि त्यांच्यानंतर उमेदवारांच्या मुलाखती या संस्थेमध्ये घेतली जाणार आहे. आता मित्रांनो, 11/1/2019 म्हणजेच आज 10 तारीख आहे, उद्या शिक्षणाधिकारी यांच्याकडून बिंदू नामावली तपासणी पूर्ण करून घ्यायची आहे संस्थांनी. मित्रांनो, 17/1/2019 पर्यंत मागासवर्गीय कक्षेकडून रोस्टर तपासणी करून अपलोड करायचं आहे व शिक्षणाधिकारी यांनी ते व्हेरीफाय करायचं आहे. नंतर 22/1 म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये 22 तारखेला मित्रांनो पवित्र प्रणालीवर संस्थांनी जाहिरात प्रसिद्ध करायची आहे. महत्त्वाची बातमी मित्रांनो, 22 तारखेला संस्थांच्या जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत वर्तमानपत्रामध्ये, तसेच पवित्र पोर्टल रिक्त जागांची माहिती आपल्याला मिळणार आहे. 6/2/2019 6 तारखेला मित्रांनो फेब्रुवारी महिन्यामध्ये उमेदवारांनी पसंतीक्रम म्हणजे विकल्प भरायचे आहेत. 20 शाळा किंवा 20 ज्या शाळा आहेत त्यांचे तुम्ही पसंतीक्रम भरायचे आहेत. तुम्हाला जवळ असणारी शाळा, तुम्हाला सोयीची असणारी शाळा किंवा तुमची कोणत्या शाळेवर नियुक्ती होऊ शकते यासाठी तुम्ही पसंतीक्रम लावायचा आहे पवित्र पोर्टलवर. 15/2/2019 तात्पुरता निकाल जाहीर करण्यात येईल. एक प्रकारची चेकलिस्ट त्यांनी जाहीर करणार आहेत अगोदर. नंतर 20 फेब्रुवारी 2019पर्यंत उमेदवारांनी तात्पुरत्या निकालावर आक्षेप घ्यायचे आहेत. त्यांना चेकलिस्ट सादर केल्यानंतर मित्रांनो त्याच्यावर आक्षेप असतील तर ते तुम्ही लेखी त्या ठिकाणी त्या कार्यालयाला कळवायचे आहेत. 22/2/2019पर्यंत अंतिम निकाल घोषित होणार आहे आणि 22/2/2019 संस्थांना मुलाखतीसाठी उमेदवारांची यादी या ठिकाणी त्यांनी द्यायची आहे. नंतर 25/2/2019 ते 1 मार्च 2019 संस्थांनी उमेदवारांच्या मुलाखती घ्यायच्या आहेत आणि 2-3 2019 म्हणजे 2 मार्च 2019 संस्थांनी शिक्षणाधिकाऱ्यांना अहवाल द्यायचा आहे, किती शिक्षक भरण्यात आले आणि रिक्त जागा किती ठेवल्या याबाबत सर्व आढावा शिक्षणाधिकाऱ्यांना त्यांनी द्यायचा आहे. मित्रांनो, संस्थांना मुलाखतीसाठी उमेदवारांची यादी देणे म्हणजे या ठिकाणी किती उमेदवार या ठिकाणी सिलेक्ट केले आहेत पवित्र प्रणालीद्वारे, ती यादी संस्थांना मुलाखतीसाठी देणार आहे पवित्र प्रणालीद्वारे. मित्रांनो, ही सर्व कालबद्ध कार्यक्रम हा एकंदरीत शिक्षक भरती लवकरात लवकर व्हावी आणि आचारसंहिते अगोदर व्हावी यासाठी ही प्रशासनाची त्याचबरोबर शासनाची खटपट आहे. मित्रांनो, एकंदरीत जे DTEd झालेले शिक्षक आहेत, B.Ed झालेले शिक्षक आहेत, अभियोग्यताधारक आहेत, त्यांच्यासाठी आनंदाची अशी बातमी आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ह्या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.